दिवा शहरात आगरी महिला शक्ती प्रतिष्ठान आगासन दिवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला.
शिकली.
अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली.
अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली.
अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली.
मुलींसाठी पहिली शाळा तू काढिली.
मुलींसाठी पहिली शाळा तू काढली.
मुलींसाठी पहिली शाळा तू काढिली.
मुलींसाठी पहिली शाळा तू काढली.
दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला.
दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला.
दगड धोंडे खाऊनी चालवली तू शाळा.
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 घराबाहेर काढले गुंडाने अडविले.
घराबाहेर काढले गुंडाने अडविले.
घराबाहेर काढले गुंडाने अडविले.
घराबाहेर काढले गुंडाने अडविले.
धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला.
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 तिसरी ओवी गाईल ग तुझ्या मोठ्या मनाला.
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 फसवले.
सन्माननीय कार्यकर्त्या, त्यांना प्रेमाची शाल आणि तुमच्या आमच्या सर्वांचं प्रेमाचं प्रतीक असलेला सुगंधी पुष्प प्रदान करतायत आणि त्यांना सन्मान चिन्ह. टाळ्या होत्या एकदा जोरदार. मॅडमसाठी एक परफॉर्मन्स दिला लगेच आपण खेळ घेणार संगीत खुर्ची. जोरदार टाळ्या होत्या. त्यांना प्रेमाची शाल आणि तुमच्या आमच्या सर्वांचं प्रेमाचं प्रतीक असलेलं सुगंधी पुष्प आणि सन्मान चिन्ह करण्यात खास उषाताई मुंडे. ताई, तडा जाऊ नका, भिवू नका, तिच्यावर विश्वास ठेवा, हे खूप महत्वाचं आहे. एकदा जोरदार टाळ्या होत्या सरिताबाईंसाठी.
त्यांना सन्मान चिन्ह आणि तुमच्या आमच्या सर्वांचं प्रेमाचं प्रतीक असलेलं सुगंधी पुष्प प्रदान करतात उषाताई मुंडे आणि रंजनाताई यांच्या शुभ हस्ते. जोरदार टाळ्या होत्या.
पूनम पूनम मुंडे.
पूनम मुंडे यांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करत आहे. टाळ्या होत्या.